हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत english pronunciation you स्वरांचे उच्चार भाग सहा. यूचा उच्चार अ असणारे शब्द. बी यू एस बस म्हणजे बस. D U S T dust म्हणजे धूळ. S L U M slum म्हणजे झोपडपट्टी. यूचा उ उच्चार असणारे शब्द. B U L L bull म्हणजे बैल. F U L L full म्हणजे भरलेला. P U S S puss म्हणजे मांजर. यूचा यू उच्चार असणारा शब्द. F U M E fume म्हणजे रागाने. C U T E cute म्हणजे आकर्षक. N U D E nude म्हणजे नग्न. लक्षात ठेवा, वाय हे व्यंजन असले तरी कधीकधी ते स्वरासारखे वापरतात. उदाहरणार्थ, वायचा उच्चार ई असणारे शब्द. Q U A L I T Y quality म्हणजे गुण. S O C I E T Y society म्हणजे समाज. वायचा आय उच्चार असणारे शब्द. H Y B R I D hybrid म्हणजे संकरित. H Y D R O G E N hydrogen उदजन वायू. वायचा आय उच्चार असणारे शब्द. D Y N A M I T E dynamic म्हणजे सुरुंगाची दारू. P H Y S I C S physics म्हणजे भौतिकशास्त्र.